नमस्कार, ओम काळेश्वरी. मी गुरुवर्य मोनालीताई कृष्णा विधाते. अ, ही आरती आहे आणि हे
निशांत.
निशांत.
निशांत आहे. ते हे आपल्याकडे एक सात महिने आधी आले होते, म्हणजे अ, काही घ- घरातले प्रश्न होते त्यासाठी आले होते. पण त्यां- त्याच्यानंतरचा जो खूप मोठा अनुभव आहे ते ते दोन शब्दामध्ये सांगते.
माझं नाव आहे आरती निशांत जाधव. मी ताईंकडे आली होती, घरातले काहीतरी माझे प्रॉब्लेम होते. मी आली, त्यानंतर मला कळालं माझा काय प्रॉब्लेम होता. ताईंनी मला सांगितलं आणि मला तो कळाला पण. त्यानंतर मला खूप काही गोष्टी चांगल्या होत पण गेल्या माझ्यासोबत. आणि काही ताईंनी सांगितलं तर आम्हाला काही कार्यक्रम करायचा होता, तर आमचं चाललं होतं यायचं, आज यायचं, उद्या यायचं. भरपूर आम्हाला असे प्रॉब्लेम येत गेले. जेव्हा आमच्याकडे पैसे आले, ताईंना आम्ही फोनही केला, आम्हाला यायचंय. मे नऊ, एप्रिल नऊला एप्रिल नऊला माझ्या मिस्टरांचा ऍक्सिडेंट झाला.
एप्रिल.
ते इतकं डेंजर ऍक्सिडेंट झालं, म्हणजे अक्षरशः कोणी बघितलं तर म्हणणारच नाही माणूस हे झालं.
पाच
ते ताईंनी आम्हाला काहीतरी वस्तू दिली. ती वस्तूमुळेच आज आहे माझे मिस्टर आज मला दिसतं. म्हणजे काही जी कृपा आहे ते आई ताईंची आणि आईंचीच कृपा आहे.
झाला ऍक्सिडेंट झाल्याच्या नंतर जे समोरची व्यक्ती होती ती तिला पळून जाण्याचा चान्स होता, पण ती पळून न जाता त्यांचा जो दवाखान्याचा खर्च होता एक दीड लाखाचा, तो त्यांनी स्वतःहून त्या लेडीजनी तिथे येऊन स्व- स्वतःहून खर्च त्यांचा केला. आणि अ, दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे त्यांचा ऍक्सिडेंट झाला होता, पायामध्ये त्यांच्या रॉड आहे. डॉक्टरांनी सांगितलं होतं त्यांना की तुम्ही काही सहा महिने काही उठू शकत नाही, चालू शकत नाही, काही करू शकत नाही.
दोन वर्ष,
तसं ते किती महिन्यात उभे राहिले?
दीड.
दीडच महिने.
दीडच महिन्यामध्ये ते उभे राहिले.
नाशिकला आपला कार्यक्रम होता त्यावेळेस.
कार्यक्रम होता, नाशिकचा कार्यक्रम होता त्यावेळेस, दीडच महिन्यामध्ये ते उभे राहिले, चालायला लागले. आणि आज अ, चारच महिने झाले या गोष्टीला, ते स्वतः नाशिकवरनं प्रवास स्वतः गाडी चालवत त्यांनी इथं आले ते. म्हणजे ही कृपा आहे आईसाहेबांचा चमत्कार म्हणा, कृपा म्हणा, त्यांचीच आहे ही. असाच आशीर्वाद आईसाहेबांचा सगळ्यांवरती राहो, हीच काळूआई चरती चरणी प्रार्थना. काळूआईच्या नावाने चांग भले.
चांगलं.